एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की आमचं सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, मात्र मुंबई APMC भाजीपाला मार्केटमध्ये शेतकऱ्यांची लूट सुरूच असल्याचे दिसून येत आहे. मुंबई APMC भाजीपाला मार्केटच्या बाजारभावातील तफावत मार्केटचे अधिकारी, कर्मचारी व व्यापाऱ्यांच्या संगनमताने सुरू आहे. मुंबई APMC मार्फत दैनंदिन भाजीपाल्याच्या दराचे पत्रक जाहीर केले जाते, मात्र प्रत्यक्षात बाजार समितीत असलेले भाज्यांचे दर आणि बाजार समिती प्रशासनाने जाहीर केलेले दर यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत असल्याचे दिसून येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.